तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो मी तुमचं फक्त तडका या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे आहे कुरकुरीत आणि चमचमीत अशी चिलापी माशांची फ्राय. तर मित्रांनो, ही फ्राय कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हालाही जर चिलापी माशांची फ्राय आवडत असेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता थोडा वेळ न करता लगेच व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, चिलापी फ्राय बनवण्यासाठी पहा एवढे आम्ही चिलापी घेतलेले आहेत. तर थोडे मोठ्या साईजच्या आम्ही चार चिलापी घेतलेले आहेत. आणि मित्रांनो, याच्यात आपल्याला चिलापी फ्राय बनवायचे आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण चिलापी माशांची फ्राय कशी बनवायची तर ती आपण पाहणार आहोत. तर येथे चुलीवरती आम्ही आता चिलापी फ्राय बनवणार आहोत. तर मित्रांनो, चूल आम्ही एकदम साध्या पद्धतीने बनवलेली आहे. तर तीन गजांमध्ये चूल बनवलेली आहे. तर आपल्याला चिलापी फ्राय बनवायला एकदम बारीक असे पीस बनवावे लागतात. तर आम्ही सुरीसुद्धा एक मोठी घेतलेली आहे पीस बनवायला. मोठी सुरी असली तर चांगले पीस आपल्याला बनवता येतात. आणि हे पीस एकदम पातळ बनवायचे असतात, म्हणजे ते आपल्याला चांगले तळता येतात. तर पहा, असे एकदम आपल्याला पातळ पीस बनवायचे आहेत. आता आम्ही या सगळ्या चिलापींचे एकदम असे बारीक पीस बनवून घेणार आहोत आधी. तर हे पीस आम्ही सगळे एकसारखेच बनवणार आहोत, म्हणजे आपल्या तळायला एकदम सोपे जातील आणि तळतासुद्धा चांगले येतील. तर पहा मित्रांनो, आमचे आता सगळे पीस बनवून झालेले आहेत आणि एकदम बारीक पीस बनवलेले आहेत आम्ही. तर आता आपल्याला मसाले काढायचे आहेत. तर आम्ही येथे मसाले घेतलेले आहेत. तर पहा, आता हे घेतलेले हळद पावडर, हा घेतलेला आहे संडे मसाला. तर मित्रांनो, हा संडे गोडा मसाला घेतलेला आहे. तर आता हे सगळे मसाले आम्ही एकत्रित काढून घेणार आहोत. आणि हा घेतलेला आहे खानदेशी मटण मसाला. तर हे मसाले आपण कमी जास्तही वापरू शकतो, आपल्या आवडीनुसार आपण हे मसाले वापरू शकतो. तर एव्हरेस्ट पण लागणार आहे, तर आम्ही एव्हरेस्टही घेतलेला आहे.
तर हा घेतलेला आहे स्पेशल गरम मसाला. आणि आता घ्यायचे आहे मिरची पावडर. तर पहा एवढे आम्ही आता सगळे मसाले काढून घेतलेले आहेत. आणि आता लागणार आहे मीठ. तर आम्ही हे बारीक मीठ घेतलेलं आहे. तर आता आम्ही हे सगळे मसाले एकत्रित मिश्रण करून घेणार आहोत. तर आता हे मसाले एकत्रित मिश्रण करून झाल्यानंतर आता हे पीस जे कापून आपण ठेवलेले आहेत तर ते आता या मसाल्यामध्येच आम्ही चांगले मिक्स करून घेणार आहोत. तर पीसला आपल्याला चांगला मसाला लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला लगेच तळायला. तर मित्रांनो आता आमचे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत आणि आता येथे चूल पेटवलेले आहे. तर पहा आता याच चुलीवरती आता आपल्याला फ्राय बनवायचे आहे. तर मित्रांनो फ्राय बनवण्यासाठी प्लेनमधला तवा वापरायचा आहे, म्हणजे यावरती आपल्याला फ्राय चांगली बनवता येते. तर त्यासाठी मित्रांनो आम्ही एक बॉटल घेतलेली आहे. तर बॉटलमध्ये तेल घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला फ्राय बनवता वेळेस तेल हे चांगलं टाकता येतं, एकदम सोपं जातं तेल टाकायला आपल्याला. तर मित्रांनो आपल्याला फ्राय बनवायला प्लेनमधलाच तवा वापरायचा आहे. तर आता तेल तापलेलं आहे आणि तेल तापल्यानंतरच आपल्याला त्यावरती असे पीस ठेवायचे आहेत. आणि आता हे एका बाजूने तळल्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूने पण चांगले तळून घ्यायचे आहेत. आणि त्यावरती आपण पुन्हा तेल टाकायचं आहे. तर आम्ही आता थोडं थोडं असं तेल टाकणार आहोत.
थोडा वेळ झालेला आहे आणि आमचे फ्राय आता तळून झालेले, तर आता काढून घ्यायचे आहे. तर काढायला एक मोठं भांडं घेतलेलं आहे. तर यामध्ये आता हे सगळे पीस काढून घ्यायचे आहेत. तर पहा, हे असे आपल्याला लालसर तळायचे आहेत. तर आता हे राहिलेले पण लगेच तळायला टाकणार आहोत. तर हे सगळे पीस तव्यावरती टाकून झाल्यानंतर त्यानंतर मग आम्ही तेल त्यामध्ये टाकतोय. तर मित्रांनो, आता आमची सगळी चिलापी फ्राय बनवून झालेली आहे. तर आता हे आम्ही काढून घेणार आहोत. तर पहा, एवढी चिलापी फ्राय आमची आता सगळी बनवून झालेली आहे. तर पहा, अशा प्रकारे मित्रांनो आज आम्ही एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने चिलापी फ्राय बनवलेले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.